मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शनिवारी बुलढाणा दौऱ्यावर असणार आहेत. चिखलीमध्ये मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा होणार आहे. संपूर्ण राज्यभरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसंकल्प अभियान राबवत आहेत आणि याच अभियानाअंतर्गत शनिवारी शिंदे बुलढाणा दौऱ्यावर असतील. चिखलीमध्ये त्यांची जाहीर सभा होणार आहे. प्रतिनिधी संदीप वानखेडे यांच्याकडून अपडेट्स घेऊया. संदीप, कशा पद्धतीचा नेमकं दौऱ्याचं नियोजन असेल, कुठे नेमकी सभा होणार आहे शिंदेची?
रिद्धी, खरं पाहिलं तर राज्यामध्ये होणाऱ्या आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभर शिवसंकल्प अभियान कार्यकर्ता मेळावा सुरू केलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पश्चिम विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील केंद्रस्थानी असलेल्या चिखली या ठिकाणी त्यांची शिवसंकल्प अभियान होणार आहे, जाहीर सभा पार पडणार आहे आणि या सभेला मुख्यमंत्री उपस्थित राहून संबोधित करणार असल्याची माहिती जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत यांनी दिलेली आहे. शासनाच्या वतीने मिळणाऱ्या लाभदायक योजनांचा शासन निर्णय आणि बचत गटाच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरणाच्या अनुषंगाने त्या धोरणांच्या अनुषंगाने या ठिकाणी सभा होत आहे आणि जिल्हाभरातून कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी सभेला उपस्थित राहणार आहेत आणि त्यामुळे या सभेला जे आहे आता हे महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
जी
रिद्धी.
निश्चित संदीप, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.